आणि त्यासाठी या संविधानापासून ते या देशाची परिस्थिती बदलण्यामध्ये त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आणि आपण ज्या वर्गामध्ये काम करतो त्या वर्गामध्ये प्रामुख्यानं हा सगळा वर्ग येतो. पूर्वीच्या काळामध्ये सवर्ण हे पिळवणूक करायचे आणि भांडवलदारांना साथ द्यायची. आत्ताची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. आज देशामध्ये नरेंद्र मोदीचं भाजपचं सरकार आहे आणि या सरकारची जाणीवपूर्वक अशी असा प्रयत्न राहिलेला आहे की या देशामधलं आरक्षण पूर्णपणे संपवून टाकायचं आणि त्या दृष्टीनं खाजगीकरणाचा मोठा सपाटा यांनी लावलेला आहे. त्याच्या आधीच्या सरकारने सुद्धा भांडवलदारांना साथ देऊन या देशामधल्या सर्वसामान्य जनतेला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला.